काटापदरामध्ये नवीन व्हरायटी आलेली आहे, तुम्हाला एक दाखवतो मी. अशी काम बघू शकता, हिचं असा भरलेला पदर येणार आहे, ऑल ओव्हर हिला बुट्टी येणार आहे. कॉटन मध्ये दुसरी एक व्हरायटी आणलेली आहे मी, तसं तुम्ही बघू शकता. बॉर्डरचं काम बघा, एकदम डार्क मध्ये बॉर्डर येणार आहे. तर मदुराईमध्ये एक दुसरा पॅटर्न आणलेला आहे मी, बघू शकता तुम्ही हिचं बॉर्डरचं काम. मार्केटमध्ये हिची सोळाशे रुपये प्राइस आहे, तर आपल्या दुकानामध्ये बाराशे रुपये आपण प्राइस ठेवलेले आहे. अशा बुट्टीमध्ये एक पॅटर्न आणलेला आहे बघा मी, हा पॅटर्न बघा तुम्ही, पदर बघा तिचा, ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार आहे तिला.
नमस्कार माझ्या सख्यानो, कशा आहात? बऱ्या आहात ना? तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे सरस्वती टेक्सटाईल मार्केट इथे डोंबिवली ईस्टला पलावा सिटीच्या बाजूला वर्धमान टॉवरच्या अगदी समोर असलेलं आपलं सरस्वती टेक्सटाईल मार्केट, जे की होलसेल साड्यांचं आहे. जे की आज मी तुम्हाला स्पेशल करून मान्सून धमाका ऑफरमध्ये तुम्हाला मी गणपतीसाठी, गौरी गणपतीसाठी, आपण गौरीला नेसण्यासाठी नऊवारी साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे बहिणींनो. खूप सुंदर अशा साड्या आहेत नऊवारीमध्ये आणि ऑफरमध्ये भेटत आहेत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. कुठेही व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आजचा व्हिडिओ आवडणार आहे. खूप भारी ऑफर चालू आहे, तर ऑफरचा फायदा हा तुम्ही पण घ्या. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते.
नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे खास स्पेशल, आता गणपती, गौरी गणपती येतात, तर गौरीसाठी स्पेशल नऊवारी साड्या लागतात महिलांसाठी. तर त्या महिलांसाठी नऊवारी साड्या देवीला घालायला आपल्याला तर खूप सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. खूप होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे साड्यांचं कलेक्शन भेटत आहे बघायला आणि रिझनेबल रेटमध्ये, कमीत कमी रेटमध्ये तुम्हाला इथे साड्या बघायला भेटणार आहेत. तर नक्कीच आपण व्हिडिओला आता सुरुवात करणार आहे. व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये जे होलसेल साड्यांचा भाव आहे ते आपण बघून घेऊया.
नमस्कार, मी नचिकेत गाडे, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी तुमच्यासाठी अशी प-, काटापदरामध्ये व्हरायटी घेऊन आलेलो आहे. तर हे सगळं बघू शकता तुम्ही. तर हिची प्राइस जर बघितली तर आठशे पन्नास रुपये प्राइस असणार आहे. हिच्यामध्ये आपल्याकडे स्टार्टिंग दोनशे नव्वद रुपये स्टार्टिंग असणार आहे. तर तुम्ही आपल्या शॉपमध्ये व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला आणखीन व्हरायटी बघायला भेटेल. तर मदुराईमध्ये एक दुसरा पॅटर्न आणलेला आहे मी, बघू शकता तुम्ही हिचं बॉर्डरचं काम.
मार्केटमध्ये याची सोळाशे रुपये प्राइस आहे, तर आपल्या दुकानामध्ये बाराशे रुपये आपण प्राइस ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये पण कलर वगैरे दाखवू शकता. तुम्हाला जर मोठी बॉर्डर पाहिजे मोठी बॉर्डर भेटेल, छोटी बॉर्डर पाहिजे छोटी बॉर्डर पण भेटेल. कलर पण एकदम चॉईसेबल असे कलर असणार आहेत. तर आपल्या शॉपमध्ये व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला असे वेगवेगळे व्हरायटी बघायला भेटणार आहेत. व्हिडिओमध्ये तर तुम्हाला मी जास्तीत जास्त दाखवू शकणार नाही, तर आपल्या नक्की शॉपमध्ये व्हिजिट द्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. कॉटनमध्ये दुसरी एक व्हरायटी आणलेली आहे मी, तसं तुम्ही बघू शकता. बॉर्डरचं काम बघा, एकदम डार्क मध्ये बॉर्डर येणार आहे आणि तिचा पदर बघू बघू शकता तुम्ही, असा पदर येणार आहे भरलेला. जे कलर वगैरे दाखवून देतो तुम्हाला. कलर पण एकदम कलर आणि बॉर्डरचं कॉम्बिनेशन एकदम याचं काम असं असणार आहे. असे सात ते आठ कलर असणार आहे. व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला जास्त तर दाखवू शकणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही आपल्या शॉपमध्ये व्हिजिट देऊन जास्तीत जास्त व्हरायटी बघायला भेटणार आहे तुम्हाला. प्राइस जर बघितली तर या पॅटर्नची तर सतराशे पन्नास रुपये प्राइस असणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे गौरी गणपती येत आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन पॅटर्न आणलेले आहे, तर पॅटर्न तुम्हाला एक दाखवून देतो. तर अशी सिल्वर सिल्वर मध्ये नवीन पॅटर्न आलेले आहेत. ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार आहे तिची. पदर बघू शकता तुम्ही. हिची प्राइस जर बघितली तर सतराशे नव्वद रुपये प्राइस येणार आहे. कलर एकदम असे छान छान कलर आलेले आहेत त्याच्यामध्ये, कॉम्बिनेशन मध्ये आलेले आहेत कलर. ही बघा, प्राइस जर बघितली तर सतराशे नव्वद रुपये अशी प्राइस येणार आहे. तर आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. जर तुम्हाला कोणची नऊवारी वगैरे जर आवडली असेल तर तुम्ही तिचा स्क्रीनशॉट पाठवून आपल्या याच्यामध्ये पाठवू शकता आणि तुम्हाला ती भेटून जाईल. तर गौरी गणपतीसाठी मी पेशव्यामध्ये असा एक पॅटर्न आणलेला आहे, एकदम प्युअर मध्ये येणार आहे तो पॅटर्न, तर तुम्हाला दाखवू शकतो. हा बघा, तुम्ही आपल्या नऊवारीचं काम बघू शकता, एकदम प्युअर मध्ये असं काम येणार आहे. तिचं बॉर्डर वगैरे बघू शकता तुम्ही. पदर जर बघितलं तर एकदम रिचने रिच असा पदर येणार आहे तिचा आणि ऑल ओव्हर अशी तिला बुट्टी येणार आहे. असे कलर आलेले तिच्यामध्ये. प्राइस जर बघितली तर सहा हजार पाचशे रुपये प्राइस येणार आहे. गौरी गणपतीसाठी असा स्पेशल आपण माल आणलेला आहे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट काढून आपल्या व्हॉट्सअपला शेअर करू शकता आणि तीच तुम्हाला नऊवारी आपल्या दु याच्यामध्ये भेटून जाते. काटापदरामध्ये नवीन व्हरायटी आलेली आहे, तुम्हाला एक दाखवतो मी. अशी काम बघू शकता, हिचं असा भरलेला पदर येणार आहे, ऑल ओव्हर हिला बुट्टी येणार आहे. काटापदरामध्ये जर बघितली तर आपल्याकडं सहा सो नऊशे चाळीस रुपये स्टार्टिंग आहे, नऊशे चाळीस रुपये स्टार्टिंग आहे. आणि हा कॉम्बिनेशन मध्ये बघू शकता सिल्वर मध्ये असे पॅटर्न येणार आहेत. आणि हा पैठणीमध्ये काम बघू शकता, बॉर्डरचं काम बघा तुम्ही, असा पल्लू येणार आहे. प्राइस जर बघितली तर हिची स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडं चार हजार रुपये स्टार्टिंग प्राइस असणार आहे. कलर वगैरे भेटेल तुम्हाला. असं व्हिडिओमध्ये मी जास्त तर कलर दाखवू शकणार नाही. आपल्या दुकानामध्ये व्हिजिट जर दिली तर तुम्हाला कलर वगैरे भेटायला भेटा बघायला भेटेल. स्क्रीन स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही आपलं कॉल करून विचारू शकता आपला ॲड्रेस काय आहे काय नाही. आणि जर तुम्हाला जर नऊवारी वगैरे काय आवडली असेल स्क्रीनशॉट पाठवून आपल्या व्हॉट्सअपला नंबर दिला झालेला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअपमध्ये तुम्ही पाठवा आणि स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला ही तुम्हाला त्याच रेटमध्ये भेटून जाते. तुम्हाला नऊवारी भारीमध्ये जर पाहिजे असेल तर आपल्याकडे कांजीवरम सिल्कमध्ये प्युअर कांजीवरम सिल्क जे आहे ते आपल्याकडे आहे. हँडलूमचा असणार आहे काम. पदर वगैरे बघा, दाखवतो तुम्हाला, एकदम असा रिच पदर येणार आहे तिचा. पदर बघू शकता तुम्ही. आणि हिची जी बुट्टी बघा, बुट्टीचं काम एकदम असे रिजनेबल असं काम असणार आहे. प्राइस जर बघितली तर नऊ हजार पाचशे वीस रुपये येणार आहेत. तिच्यामध्ये वेगवेगळे असे कलर आलेले आहेत. कलर कॉम्बिनेशनचं काम आहे याच्यामध्ये. प्युअरची हँडलूमची अशी नऊवारी असणार आहे ती. तर तुम्हाला नऊवारी वगैरे जर आवडली असेल स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती आपण स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवरती शेअर करा आणि तुम्हाला तीच तुम्हाला त्या रेटमध्ये भेटून जाईल. असे तिच्यामध्ये चार कलर असणार आहेत. हा कॉम्बिनेशन एकदम बेस्ट कॉम्बिनेशन असणार आहे. तर नक्की आपल्या सरस्वती टेक्सटाईल मध्ये सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये व्हिजिट द्या. तर तुम्हाला ॲड्रेस एकदा शेअर करतो मी. डोंबिवली ईस्ट, पलावा सिटी, वर्धमान टावरच्या समोर सरस्वती टेक्सटाईल मार्केट आपला आहे. नवीन व्हरायटी घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी. असं भर पदरमध्ये असा पदर बघा तुम्ही, पदर असा भरलेला पदर येणार आहे तिचा. आणि त्याची बॉ अशी बुट्टी येणार आहे छोट्या बुट्टीमध्ये. तिच्यामध्ये कलर पण एकदम असे कलर एकदम छान छान असे कलर आलेले आहेत. प्राइस जर बघितली तर एक हजार वीस रुपयाची प्राइस येणार आहे. एकदम रिजनेबल प्राइस असणार आहे आपली, कॉम्बिनेशन मध्ये येणार आहे. तर दुकानामध्ये व्हिजिट दिल्यानंतर याच्यामध्ये भरपूर तुम्हाला कलर व्हरायटी बघायला भेटणार आहे. स्क्रीनवरती नंबर दिले असणार आहे, स्क्रीनवरती नंबर दिलेला असणार आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता. अशा बुट्टीमध्ये एक पॅटर्न आणलेला आहे बघा मी. हा पॅटर्न बघा तुम्ही, पदर बघा त्याचा, ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार आहे तिला. त्याच्यामध्ये कलर वगैरे बघा बघू शकता तुम्ही. देवीसाठी असे तुम्हाला जर पाहिजे असेल तर हा पॅटर्न एकदम पॅटर्न असणार, पॅटर्न असा चांगला पॅटर्न असणार आहे. प्राइस पण एकदम कमी असणार आहे, याची पाचशे तीस रुपये प्राइस आहे. आपण आज सेल मध्ये लावलेला आहे पॅटर्न. तर तुम्हाला पॅटर्न जर आवडलेला असेल तर तुम्ही आपल्या स्क्रीनशॉट पाठवून, तुम्हाला स्क्रीनवरती तर नंबर दिलेलाच असणार आहे, स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर सर्च टेक्सटाईल मार्केटमध्ये कमीत कमी तुम्हाला नऊवारी जर पाहिजे असेल तर आपल्या त्याच्यामध्ये पण अवेलेबल आहेत. मी एक नवीन दुसरा पॅटर्न आणलेला आहे, असा कॉटन मिक्स पॅटर्न येणार आहे, बघू शकता तुम्ही.
असा पदर बघू शकता, अशी ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार आहे. याच्यामध्ये कलर दाखवतो तुम्हाला. हा बघा, कलर पण एकदम असे छान छान कलर आलेले आहेत त्याच्यामध्ये. तुम्हाला कलर असे वेगवेगळे कलर पण भेटून जातील. तर तुम्ही आपल्या दुकानामध्ये भेट दिले तर तुम्हाला असे कलर तर जास्त आहेत आपल्याकडे, व्हिडिओमध्ये तर तुम्हाला मी जास्त दाखवू शकणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर जे स्पेशल नऊवारी सेक्शनमुळे नऊवारी सेक्शन मध्येच असणार आहे. तर असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.